नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Standard five subject mathematics, chapter number nine decimal fractions या चॅप्टरमधील पुढचा टॉपिक आहे half quarter and three quarter. यासाठी कोणते फ्रॅक्शन्स आपल्याला वापरायचे आहेत, कोणते सिम्पल फ्रॅक्शन आणि डेसिमल फ्रॅक्शन वापरायचे आहेत आणि त्या फ्रॅक्शनची ॲडिशन कशी करायची आहे ते आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. म्हणून आपण अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचा आहे. Half frac quarter and three quarter या ज्या संकल्पना आहेत त्या आपण इथे नीट समजून घेऊयात. पहा, त्यासाठी इथे एक फिगर काढलेली आहे, त्या फिगरच्या साहाय्याने आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू. या फिगरमध्ये simple fraction of colour part आपल्याला लिहायचा आहे. तर आपण फिगरवरून फ्रॅक्शन लिहित असताना आपण चौथीमध्ये शिकलेलो आहोत की त्या फिगरचे एकूण किती पार्ट बनवले आहेत ते आपण खाली लिहितो, खाली म्हणजे डिनोमिनेटरमध्ये लिहितो आणि त्यापैकी आपल्याला ते कलर पार्ट विचारलेला आहे, तर रंगवलेले भाग किती आहेत ते आपण न्यूमरेटरमध्ये लिहितो. तर या फिगरमध्ये दोन पार्ट बनवलेले आहेत, त्याचे दोन भाग बनवलेले आहेत, त्यामुळे याचा जो काही फ्रॅक्शन आहे तो या पद्धतीने असेल. पहा, त्याचा डिनोमिनेटर टू असेल आणि टूपैकी वन पार्ट रंगवलेला आहे, त्यामुळे त्याचा त्या ठिकाणी न्यूमरेटर वन असेल, वन अपॉन टू. म्हणजे हा जो रंगवलेला पार्ट आहे तो वन अपॉन टू अशा पद्धतीने आपल्याला दाखवता येईल सिम्पल फ्रॅक्शनमध्ये. सिम्पल फ्रॅक्शन मीन्स ज्याला न्यूमरेटर आणि डिनोमिनेटर आहे तो वन अपॉन टू अशा रीतीने आपल्याला दाखवता येईल. तर या पद्धतीने जेव्हा आपण एखाद्या फिगरचा अर्धा भाग घेतो तेव्हा त्याला आपल्याला हाफ असं म्हणायचं आहे. तर इथे ही पहिली जी फिगर आहे ती हाफ, हाफसाठी आपल्याला फ्रॅक्शन मिळाला वन अपॉन टू. आता याचा डेसिमल फॉर्म जो आहे, डेसिमल फॉर्ममध्ये हा जर फ्रॅक्शन आपल्याला लिहायचा असेल तर तो कसा लिहितात ते आपण या ठिकाणी समजून घेऊयात. पहा, वन अपॉन टू हा फ्रॅक्शन आपल्याला डेसिमल फॉर्ममध्ये लिहिण्यासाठी त्याचा डिनोमिनेटर हंड्रेड करायचा आहे, म्हणून मी त्याच्या न्यूमरेटरला आणि डिनोमिनेटरला या ठिकाणी फिफ्टीने मल्टिप्लाय केलेला आहे. पहा, फिफ्टी वन जर फिफ्टी, फिफ्टी टू जर हंड्रेड आणि मग हंड्रेड झाल्यानंतर त्याचं आपण या पद्धतीने डेसिमल पॉईंट वापरून लिहू शकतो. हे आपण मागील प्रॉब्लेम सेटमध्ये समजून घेतलेलं आहे, how to write the fraction in the decimal form. तर इथे याच्या आधी कोणताही होल नंबर नाही आहे म्हणून इथे झिरो येईल, नंतर डेसिमल पॉईंट येईल आणि त्याचा न्यूमरेटरमधली संख्या येईल या ठिकाणी फाईव्ह झिरो. तर या पद्धतीने झिरो पॉईंट फाईव्ह झिरो हा डेसिमल फॉर्ममधलं रूपांतर झालं वन अपॉन टूचं. म्हणजे डेसिमल फॉर्ममध्ये जर तुम्हाला हा फ्रॅक्शन लिहायचा असेल तर झिरो पॉईंट फाईव्ह झिरो असा लिहावा लागेल, किंवा याच्यातला झिरो जरी आपण या ठिकाणी कट केला तर तो तुम्ही झिरो पॉईंट फाईव्ह असा पण त्या ठिकाणी लिहू शकता.
एक झिरो वाढवला किंवा एक झिरो कमी केला त्याचा इक्विव्हॅलंट फ्रॅक्शन मिळत असतो. म्हणून वन अपॉन टूचा हा डेसिमल फॉर्म तयार झाला झिरो पॉईंट फाईव्ह झिरो किंवा झिरो पॉईंट फाईव्ह, दोन्हीपैकी कोणताही आपण त्या ठिकाणी वापरू शकतो. यानंतर पुढची फिगर पहा, यामध्ये वन टू थ्री आणि फोर पार्ट बनवलेले आहेत. त्यामुळे याचा आपल्याला जर फ्रॅक्शन लिहायचा असेल तर त्याच्या डिनोमिनेटरमध्ये फोर येतील. पहा किती पार्ट बनवले ते खाली डिनोमिनेटरमध्ये लिहितो आपण. त्यापैकी किती पार्ट रंगवलेला आहे तर त्याच्या फोर पार्टपैकी एक पार्ट रंगवलेला आहे, वन पार्ट, म्हणून त्याचा न्यूमरेटर येईल वन अपॉन फोर. आणि अशा पद्धतीने एखाद्या फिगरचे त्या ठिकाणी चार भाग करून त्यातला एक भाग घेणे याला त्या ठिकाणी क्वार्टर असं म्हटलेलं आहे. तर हा दु दुसरी जी फिगर आहे पहा ही क्वार्टरसाठी आपल्याला वापरायची आहे आणि क्वार्टरसाठीचा जो काही फ्रॅक्शन आहे तो असेल वन अपॉन फोर. मग वन अपॉन फोरचं जर आपण कन्व्हर्जन केलं डेसिमल फॉर्ममध्ये तर ते इथे खाली या पद्धतीने वन अपॉन फोरसाठी आपल्याला ट्वेंटी फाईव्हने मल्टिप्लाय क केल्यावर हंड्रेड येतील पहा डिनोमिनेटरमध्ये, म्हणून न्युमरेटरला ट्वेंटी फायने मल्टिप्लाय केलं आणि डिनोमिनेटर फोरला सुद्धा ट्वेंटी फायने मल्टिप्लाय केलं. ट्वेंटी फाईव्ह वन जर twenty five and twenty five four जर हंड्रेड. मग याचा डे डेसिमल पॉईंट वापरून आपल्याला लिहिता येईल पाहिजे झिरो पॉईंट न्युमरेटरला यायचा आहे टू फाईव्ह, म्हणजे वन अपॉन फोर जो आहे हा जो काही फ्रॅक्शन आहे तो आपल्याला झिरो पॉईंट टू फाईव्ह या पद्धतीने डेसिमल फॉर्ममध्ये लिहिता येईल. याची आणि याची व्हॅल्यू इक्वल आहे, सेम आहे. वन अपॉन टू आणि झिरो पॉईंट फाईव्ह झिरोची व्हॅल्यू सेम आहे आणि त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीची फिगर दाखवता येईल. क्वार्टरसाठी अशा पद्धतीची फिगर दाखवता येईल. हे हाफ झालं, हे क्वार्टर. आणि आता तिसरी फिगर जी आहे ज्यामध्ये आपण एका सर्कलचे फोर इक्वल पार्ट्स बनवलेले आहेत, त्यामुळे त्याचा डिनोमिनेटर फोर येणार. त्यापैकी किती कलर केलेले, किती रंगवलेले आहेत, वन टू थ्री पार्ट रंगवलेले आहेत, ते त्याचा न्युमरेटर येणार, म्हणजे three upon four. Colour part रंगवलेल्या भागाचं फक्त आपण फ्रॅक्शन लिहिलं पाहिजे, लक्षात घ्या. इथे आपण फक्त रंगवलेला भाग जो असेल त्याचा फ्रॅक्शन इथे लिहिलेला आहे. मग हा जो तयार झालेला भाग आहे तुमचा, याला आपण इंग्रजीतनं म्हणणार आहोत थ्री क्वार्टर. मग ही जी फिगर आहे आपली ही आपल्याला थ्री क्वार्टरसाठी वापरायची आहे. पहा या पद्धतीने थ्री क्वार्टरसाठी आपल्याला जो फ्रॅक्शन मिळालेला आहे तो आहे थ्री अपॉन फोर. आणि याचं डेसिमल फॉर्ममध्ये थ्री अपॉन फोरचं डेसिमल फॉर्ममध्ये जर आपल्याला कन्व्हर्जन करायचं असेल तर इथे त्याला ट्वेंटी फाईव्हने मल्टिप्लाय करावं लागेल. हंड्रेड आपल्याला डिनोमिनेटर करायचं आहे म्हणून ट्वेंटी फाईव्हने आपण मल्टिप्लाय करतो, हे ध्यानात घ्या. तर ट्वेंटी फाईव्ह थ्री ज सेवन्टी फाईव्ह झाले न्युमरेटरमध्ये आणि ट्वेंटी फाईव्ह फोर ज हंड्रेड झाले डिनोमिनेटरमध्ये. आणि मग याचा आपण डेसिमल पॉईंट वापरून झिरो पॉईंट सेवन फाईव्ह म्हणजे three upon four is equal to zero point seven five. तर इथे आपल्याला याचा डेसिमल फॉर्ममध्ये झिरो पॉईंट सेवन फाईव्ह अशा पद्धतीने लिहिता येईल. तर इथे पहा आता हा जो टेबल आहे हा टेबल अशाच पद्धतीने जसं तुम्हाला मी दाखवला इथे तो आपण आपल्या वहीमध्ये छान पद्धतीने असा ड्रॉ करायचा आहे, काढून घ्यायचा आहे. यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत पहा तुम्हाला समज समजणाऱ्या पद्धतीने. हाफसाठी आपल्याला अशी फिगर दाखवता येईल.
हा सिम्पल फ्रॅक्शन लिहिता येईल आणि हा डेसिमल फ्रॅक्शन लिहिता येईल. डेसिमल फ्रॅक्शन ज्यामध्ये डेसिमल पॉईंट आहे. क्वार्टरसाठी आपल्याला अशी फिगर दाखवता येईल, त्याचा फ्रॅक्शन असेल सिम्पल वन अपॉन फोर आणि त्याचा डेसिमल फॉर्म असेल zero point two five. Three क्वार्टरसाठी आपल्याला अशी फिगर दाखवता येईल, त्याचा फ्रॅक्शन असेल थ्री अपॉन फोर आणि त्याचा डेसिमल फॉर्म असेल झिरो पॉईंट सेवन फाईव्ह. म्हणजे हाफची किंमत झिरो पॉईंट फाईव्ह झिरो, क्वार्टरची किंमत झिरो पॉईंट टू फाईव्ह आणि थ्री क्वार्टरची किंमत झिरो पॉईंट सेवन फाईव्ह. याला आपण मराठीतनं अर्धा म्हणतो, याला आपण पाव भाग म्हणतो मराठीतनं आणि या याला आपण पाऊण भाग म्हणतो. पाव आणि पाऊण, पाव म्हणजे चार भाग करून त्यातला एक घेणे याला क्वार्टर म्हणायचं आहे. चार भाग करून त्यातले तीन भाग घेणे याला थ्री क्वार्टर म्हणायचं. तीन घेतलेले आहेत आपण, तीन रंगवले म्हणून त्याला थ्री क्वार्टर असं म्हटलेलं आहे. तर या पद्धतीने हा या ज्या संकल्पना आहेत पहा, ह्या आपल्याला नीट जर समजल्या तर त्याचा आपल्याला पुढे उपयोग करता येणार आहे. त्यामुळे हे आपण नीट ध्यानात घ्यायचं आहे. सोपं आहे अगदी. हाफ म्हणजे अर्धा भाग, त्याची वन अपॉन टू ही सिम्पल फ्रॅक्शनमधली किंमत आणि डेसिमल फ्रॅक्शनमधली किंमत झिरो पॉईंट फाईव्ह झिरो किंवा झिरो पॉईंट फाईव्ह. क्वार्टरची किंमत जी आहे ती वन अपॉन फोर आणि त्याचं डेसिमल फॉर्ममधली किंमत zero point two five. Three क्वार्टरची किंमत थ्री अपॉन फोर आणि त्याची किंमत जी आहे ती डेसिमल फॉर्ममधली झिरो पॉईंट सेवन फाईव्ह. त्याचं कन्व्हर्जन जे आहे ते कसं केलेलं आहे ते पण इथं तुम्हाला खाली करून दाखवलेलं आहे मी. तर हे आपण त्याच्या टेबलच्या खाली आपण या पद्धतीने लिहून घ्यायचं आहे. हे महत्त्वाचं आहे. पहा, वन अपॉन टूची किंमत ही दाखवली आपल्याला zero point five zero, one upon फोरची किंमत झिरो पॉईंट टू फाईव्ह आणि थ्री अपॉन फोरची किंमत आहे झिरो पॉईंट सेवन फाईव्ह. तर या किमती आपल्याला लक्षात ठेवायच्यात, पाठ करायच्यात की जेणेकरून त्याचा आपला उपयोग करायचा आहे. आणि आता हा उपयोग कसा करायचा नेमका, क्वार्टर, थ्री क्वार्टर, हाफ यांचा आपल्याला कशा पद्धतीने वापर करायचा ते आपण इथे एक्झाम्पलच्या सहाय्याने समजून घेऊयात. Write the following fractions as a decimal fractions. याचा डेसिमल फ्रॅक्शन बनवायचा आपल्याला सिक्स अँड क्वार्टर. तर इथे आता अंक दिलेले नसून तर ते त्याचे त्या त्याचं वर्डमध्ये दिलेलं आहे सिक्स अँड क्वार्टर म्हटलेलं आहे. तर याचा जो फॉर्म पहिला साधा फ्रॅक्शन बनेल पहा सिक्स आणि त्याच्यापुढे क्वार्टर. क्वार्टरसाठी कोणता त्या ठिकाणी आपल्याला फ्रॅक्शन वापरायचा आहे ते क्वार्टरसाठी आपण बघितलं तर वन अपॉन फोर हा फ्रॅक्शन आहे, six and one upon four हा झाला तुमचा सिम्पल फ्रॅक्शन. आणि याचीच आपल्याला त्या ठिकाणी डेसिमल फॉर्ममध्ये जर तो लिहायचा असेल तर सिक्स कंप्लीट आहे तो लिहायचा आहे, त्याच्यापुढे डेसिमल पॉईंट लिहायचा आहे आणि वन अपॉन फोरची व्हॅल्यू वन अपॉन फोरची व्हॅल्यू आहे झिरो पॉईंट टू फाईव्ह. तर हा पॉईंटच्या आधी इथे झिरो आता जो आहे त्या झिरोच्या ऐवजी इथे सिक्स आलेले आहेत आपले, म्हणजे पॉईंट नंतरची फक्त किंमत लिहायची आपल्याला, हे लक्षात घ्या. झिरो पॉईंट टू फाईव्ह यातले तुम्ही पॉईंट नंतर काय आहे टू फाईव्ह, तर इथे सिक्स पॉईंट आणि पुढे वन फोरची किंमत आहे two five point two five.
आधीचा झिरो जो आहे त्याच्या जागेवर सिक्स आलेले तिथे, म्हणजे त्यामुळे सिक्स पॉईंट टू फाईव्ह अशा प्रकारे सिक्स अँड क्वार्टर याची किंमत तुम्हाला लिहिता येईल. पहा, हा सिम्पल मिक्स फ्रॅक्शन आणि हा decimal fraction, six complete whole number आणि वन अपॉन फोरची व्हॅल्यू आहे point twenty five, point twenty five याची किंमत आहे पॉईंट फाईव्ह झिरो आणि याची किंमत आहे पॉईंट सेवन फाईव्ह. तर या झिरो जागेवर काही ना काही आकडा आपला येणार आहे. आधी आपल्या उदाहरणामध्ये तो का अंक जो असणार आहे तो या झिरो जागेवर आपला असणार आहे, त्यामुळे सगळ्याच ठिकाणी आपण ते तो झिरो जो आहे तो इथे खाली वापरणार नाही. आता पुढे पहा, वन अँड हाफ म्हटलेला आहे, तर वन अँड हाफसाठी आपला फ्रॅक्शन तयार होईल वन, त्यानंतर हाफ म्हणजे one upon two, one and one upon two अशा पद्धतीचा फ्रॅक्शन तुम्हाला दिसतोय. मग याच्या आपल्याला डेसिमल फ्रॅ फ्रॅक्शनमध्ये त्यांना वन पॉईंट वन अपॉन टूची व्हॅल्यू असते होते पॉईंट फाईव्ह झिरो, तर पुढे फाईव्ह झिरो या पद्धतीने one point five zero. One and हाफची किंमत one and one upon two म्हणजेच one point five zero. Ten and three quarter, तर यामध्ये टेन थ्री क्वार्टरची किंमत तुमची थ्री अपॉन फोर, म्हणजे हा फ्रॅक्शन मिक्स फ्रॅक्शन अशा पद्धतीने लिहिता येईल आपल्याला ten and three upon four, आणि याची जी व्हॅल्यू आहे ती होईल पहा टेन पॉईंट थ्री अपॉन फोरची व्हॅल्यू होते point seven five, ten point seven five. तर या पद्धतीने हे रूपांतर जे आहे या अशा वर्डमध्ये लिहिलेल्या जो काही प्रश्न आहे तो आपण अशा पद्धतीने मिक्स फ्रॅक्शनमध्ये लिहिला आधी आणि मग त्याचं रूपांतर आपण डेसिमल फ्रॅक्शनमध्ये केलेलं आहे. ट्वेंटी अँड हाफ, तर ट्वेंटी आणि पुढे one upon two, twenty and half कसं लिहिले twenty and one upon two आणि याचा decimal fraction twenty point one upon टूची किंमत पॉईंट फाईव्ह झिरो म्हणून पुढे ट्वेंटी पॉईंट फाईव्ह झिरो. पहा समजतंय का? अगदी सोपा भाग आहे. ट्वेंटी हा होल नंबर आहे, तो डेसिमल पॉईंटच्या आधी येईल आणि डेसिमल पॉईंट नंतर वन अपॉन टूची किंमत येते पॉईंट फाईव्ह झिरो. पॉईंटच्या नंतरची किंमत फक्त लक्षात ठेवायची पाहिजे. पॉईंटच्या नंतर five zero one upon two, पॉईंटच्या नंतर टू फाईव्ह वन अपॉन फोरची किंमत थ्री अपॉन फोरची किंमत पॉईंटच्या नंतर सेवन फाईव्ह, पॉईंटच्या आधी तुमचा इथला जो अंक असेल तो येईल. नाईन अँड three quarter, तर यामध्ये nine and three upon four, three quarter म्हणजे थ्री अपॉन फोर आणि मग याची जी व्हॅल्यू आहे ती होईल nine point seven five, three क्वार्टरची किंमत सेवन फाईव्ह. पुढचा आहे हंड्रेड अँड क्वार्टर, तर याची व्हॅल्यू होईल पहा हंड्रेड आणि क्वार्टरची किंमत तुमची one upon four, hundred and one upon four आणि याची जी व्हॅल्यू आहे ती या पद्धतीने हंड्रेड पॉईंट क्वार्टरची किंमत किती अस किती आहे टू फाईव्ह, पॉईंटच्या पुढे टू फाईव्ह या पद्धतीने आपल्याला याचं कन्व्हर्जन करता येईल. तर हे आपण आपल्या याच याच्या खाली आपण या पद्धतीने हा हा जो प्रश्न आहे तो लिहून घ्यायचा आहे. अगदी सोपा भाग आहे, आपण नीट समजून घ्या. आपण दोन्ही फ्रॅक्शनमध्ये किंमत लिहिलेली आहे. पहिला जो फ्रॅक्शन लिहिला याला मिक्स फ्रॅक्शन म्हणायचं आहे Hundred and one upon four हा मिक्स फ्रॅक्शन झाला आणि याचा डेसिमल फॉर्म झाला हंड्रेड कंप्लीट नंबर, नंतर पॉईंट आणि वन अपॉन फोरसाठी व्हॅल्यू किती आहे, पॉईंटच्या पुढे टू पॉईंट पॉईंटच्या पुढे टू फाईव्ह, ही वन अपॉन फोरची किंमत. वन अपॉन टूची किंमत पॉईंटच्या पुढे फाईव्ह झिरो, थ्री अपॉन फोरची किंमत पॉईंटच्या पुढे सेवन फाईव्ह. म्हणजे जिथे थ्री ज्या ठिकाणी थ्री अपॉन फोर येईल तिथे तुम्ही पॉईंटच्या पुढे सेवन अपॉन फाईव्ह लिहायचं आहे. ज्या ठिकाणी वन अपॉन फोर येईल त्या ठिकाणी तुम्ही पॉईंटच्या पुढे टू पॉईंट टू फाईव्ह लिहायचं आहे आणि वन अपॉन टू ज्या ठिकाणी येईल त्या ठिकाणी पॉईंटच्या नंतर फाईव्ह झिरो लिहायचं आहे. म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी त्याच्या ज्या किमती आहेत त्या किमती डेसिमल फॉर्म फ्रॅक्शनच्या रूपामध्ये लिहिता येतील. यानंतर आपण त्याच्यावर आधारित जो काही प्रॉब्लेम सेट आहे तो सोडवूयात. पहा, Problem set forty सांगितलेला आहे आपल्याला. हा Problem set forty काय आहे तो समजून घ्या. आत्ता जसे जसे प्रश्न आपण सोडवलेले आहेत तसेच तसेच प्रश्न आपल्याला इथं सोडवायचे आहेत. Write following fractions as a decimal fractions. पहिला आहे two and half, two and one upon two, हाफसाठी one upon two आणि याचा डेसिमल फ्रॅक्शन बनेल complete number two point one upon टूची किंमत आहे पॉईंटच्या नंतर फाईव्ह झिरो किंवा नुसतं फाईव्ह लिहिलं तरी चालेल. पुढे two and a quarter, two and क्वार्टरची किंमत वन अपॉन फोर आणि याचा जो काही तुमचा फ्रॅक्शन आहे तो डेसिमल फॉर्ममधला होल नंबर टू तो लिहिला, त्याच्यापुढे डेसिमल पॉईंट लिहिला, वन अपॉन फोर हा फ्रॅक्शन आहे, त्याच्याऐवजी त्याची किंमत आपल्याला डेसिमल पॉईंटमध्ये लिहायची आहे, पॉईंटच्या पुढे two five, two point two five म्हणजेच टू अँड अ क्वार्टर. मग टू अँड क्वार्टर रुपीज म्हटलेलं असेल तर ते तुम्हाला याप्रमाणे लिहिता येईल डेसिमल फॉर्ममध्ये, आहे की नाही. टू अँड क्वार्टर मीटर म्हटलं असेल तर ते या पद्धतीने तुम्हाला लिहिता येईल डेसिमल पॉईंट वापरून, कारण याच्यापुढे आपल्याला त्या ठिकाणी ॲडिशन सबट्रॅक्शन अशा क्रिया करायच्या आहेत आणि म्हणून आपल्याला हा डेसिमल फॉर्म अशा शब्दामध्ये सांगितलेल्या संख्येचा डेसिमल फॉर्म आपल्याला लिहायचा आहे, म्हणून आपण हे या पद्धतीने लक्षात घेऊन व्यवस्थित पद्धतीने लिहून घ्यायचं आहे. टू अँड three quarter, तर टू आधी येईल, आता थ्री क्वार्टरची व्हॅल्यू आहे three upon four, two and three upon four, two and three upon four, मग याचं याचं रूपांतर होईल टू पॉईंट थ्री अपॉन फोरची किंमत सेवन फाईव्ह. या प्रत्येकामध्ये टू आधी घेतलेला आहे, टू अँड हाफ म्हणजे two point five zero, two and quarter म्हणजे two point two five, two and three quarter म्हणजे two point two two point seven five, ten and half, ten and one upon two हा झाला मिक्स फ्रॅक्शन. याचा डेसिमल फॉर्ममध्ये टेन पॉईंट वन अपॉन टूची किंमत five zero, ten point five zero. त्यानंतर fourteen and three quarter, fourteen and three quarter, तर फोर्टीन थ्री क्वार्टरसाठी त्याच्यापुढे three upon four, fourteen and three upon four.
याची value fourteen point three upon फोरची value आहे पॉईंटच्या पुढे seven five, fourteen point seven five. तर याची जी प्रत्येकाची व्हॅल्यू आहे ना, ही आपल्याला पाठ करून ठेवायची. पहा, वन अपॉन टू म्हटलं की पॉईंटच्या पुढे फाईव्ह झिरो लिहायची, वन अपॉन फोर म्हटलं की पॉईंटच्या पुढे टू फाईव्ह लिहायचे आणि थ्री अपॉन फोर म्हटलं की पॉईंटच्या पुढे सेवन फाईव्ह लिहायचे. ती त्याची किंमत आहे थ्री अपॉन फोरची. तर या पद्धतीने sixteen and a quarter, sixteen and a quarter means one upon four. Quarter म्हणजे वन अपॉन फोर, हाफ म्हणजे one upon two, three quarter म्हणजे थ्री अपॉन फोर. हे आपलं लक्षात असणं गरजेचं आहे. मग याचं डेसिमल फॉर्ममध्ये सिक्स्टीन पॉईंट वन अपॉन फोरची किंमत आहे two five, sixteen point two five अशा पद्धतीने. त्यानंतर twenty eight and a half, twenty eight and half, twenty eight and one upon two याचं रूपांतर twenty eight point one upon टूची value five zero, twenty eight point five zero. Twelve and a quarter, twelve quarter means one upon four, that is equal to twelve point two five. आपल्या या प्रॉब्लेम सेटमध्ये फक्त सेवन एक्झाम्पल्स दिलेले आहेत. आता त्याला त्याच्या पुढे आणखी काही मी एक्स्ट्रा एक्झाम्पल्स घेतलेले आहेत पहा, म्हणजे हे तुमच्या प्रॉब्लेम सेटमध्ये नाही आहे तरी पण ते आपण त्याच्यामध्येच लिहून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला आणखी सराव होईल त्या एक्झाम्पल्सचा. तर पुढचं example fifty and three quarter, fifty and three quarter, fifty and three upon four is equal to fifty point seven five. Three upon फोरची value seven five. Three quarter, आता इथे फक्त थ्री क्वार्टर म्हटलेलं आहे, म्हणजे इथे तुम्हाला फक्त थ्री अपॉन फोर एवढंच लिहावं लागेल. याच्या आधी कोणताही होल नंबर दिलेला नाही आहे, त्यामुळे फक्त थ्री क्वार्टरची किंमत थ्री अपॉन फोर आणि मग याची व्हॅल्यू इथे काहीच होल नंबर नसल्यामुळे झिरो पॉईंट आणि थ्री अपॉन फोरसाठी seven five, three upon four seven zero point seven five. Five and half म्हणजे five and one upon two, five and one upon two आणि याची जी किंमत आहे ती डेसिमल फ्रॅक्शनमध्ये फाईव्ह पॉईंट वन अपॉन टूसाठी five zero, five point five zero. Last quarter, quarter means one upon four and the value of this is zero point two five. याच्या आधी कोणताही फ्रॅक्शन नाही, कोणताही होल नंबर नाही, म्हणून तिथे झिरो पॉईंट आणि वन अपॉन फोरची किंमत आहे पॉईंटच्या पुढे टू फाईव्ह. तर अशा पद्धतीने आज आपण या व्हिडिओमध्ये हाफ म्हणजे काय, त्यासाठी कोणता फ्रॅक्शन वापरायचा आहे, त्यासाठी कोणता डेसिमल फॉ फॉर्म वापरायचा आहे, त्यानंतर क्वार्टर म्हणजे काय आणि थ्री क्वार्टर म्हणजे काय हे समजून घेऊन इथे हा जो काही problem set forty आहे तो सुद्धा आपण सोडवलेला आहे. फोर्टीमध्ये एवढे सेवन क्वेश्चन्स आहेत, त्याचा आन्सर तुम्हाला या पद्धतीने व्हिडिओ स्टॉप करून तुम्हाला लिहिता येईल आणि काही हे एक्स्ट्रा क्वेश्चन्स पण खाली मी घेतलेले आहेत. तर या पद्धतीने आपल्याला इथे व्हिडिओ आवडला असेल तर आपण त्याला लाईक करायचं आहे आणि हे सर्व एक्झाम्पल्स आपण आपल्या वहीमध्ये छान अक्षरात लिहून घ्यायचे आहेत. धन्यवाद.